नमस्कार. जानकी नानांना भेटायला आलेली असते. त्यावेळी तिथे अवंतिका सुद्धा असते. अवंतिकाने सगळं बघितलेलं असतं. त्यानंतर अवंतिका सुमित्राला येऊन भेटते आणि म्हणते, आई तुम्हाला माहिती आहे का, आज जानकी वहिनी नानांना भेटायला आलेल्या होत्या. त्यावेळी नाना थोडं थोडं बोलत होते, कड कुलूप किल्ली, कड कुलूप किल्ली असं काहीतरी नाना बोलत होते. तुम्हाला याबद्दल काही माहिती आहे का? त्यावेळी सुमित्रा म्हणते नाही. हे सगळं ऐश्वर्या लांबूनच ऐकत असते. ऐश्वर्याला आता कळलेलं असतं की नाना काहीतरी बोललेत, कड कुलूप किल्ली. नक्की हे कड कुलूप किल्ली काय आहे, कोणती किल्ली, कोणतं कुलूप, असा ऐश्वर्या विचार करत असते. ऐश्वर्या आता घाबरलेली असते की हा म्हातारा आता बोलायला लागलाय, ह्याने उद्या सत्य सांगितल्यानंतर काय होईल, ह्याला आता काहीतरी भीती दाखवून घाबरवली पाहिजे आणि हा परत गप्प बसला पाहिजे, असा ऐश्वर्या विचार करत असते. आणि ती मनातल्या मनात म्हणत असते, हा सारंग बिनकामाचा आहे, काही कामाचा नाही, ह्याला काही डोकं नाही, तरी सुद्धा आता ह्याला संध्याकाळी विचारलं पाहिजे. संध्याकाळी सारंग घरी येतो. ऐश्वर्या सारंगकडे जाते आणि म्हणते, मला एक प्रश्न पडलाय, त्या प्रश्नाचं उत्तर द्या, मग मी खुश होईल. त्यावर सारंग म्हणतो काय? त्यानंतर ऐश्वर्या म्हणते कडक कुलूप किल्ली. त्यावर सारंग म्हणतो काय कडक कुलूप किल्ली? त्यानंतर ऐश्वर्या म्हणते कडक कुलूप किल्ली याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का? सारंगला काहीच कळत नाही. जानकी ऋषिकेशला म्हणते, अहो तुम्हाला आठवतंय का, तुम्हाला पार्वती आईने एक कडं दिलं होतं. त्यावर ऋषिकेश म्हणतो हा. त्यानंतर जानकी म्हणते त्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का? त्यावर ऋषिकेश विचार करू लागतो. जानकी म्हणते त्याच्यावर कोणता नंबर होता, ते कड्याचं डिझाईन काय तुम्हाला काय आठवतं का? ऋषिकेश विचार करत असतो, तेवढ्यात तिथे ओवी धावत येते. ओवी म्हणते आई मला माहिती आहे. त्यावर जानकी खुश होते आणि म्हणते काय बाळा ओवी, तुला माहिती आहे काय लिहिलं होतं त्याच्यावर, काय आकडा होता? त्यानंतर ओवी आता जानकीला काय उत्तर देईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.